फार पूर्वीपासूनच जे कुशल कारागीर असतात, जसं की प्लंबर असू दे, पेंटर असू दे, इलेक्ट्रिशियन असू दे किंवा मेकॅनिक असू दे किंवा कुठलेही टेक्निशियन्स असू देत, यांच्या जॉब्सकडे थोडंसं कमी प्रतिष्ठेचं म्हणून पाहिलं जात होतं as compared with the white collar jobs. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये Vrunda in Germany. मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या इन्फॉर्मेटिव्ह विषयांवरती व्हिडिओ खास मराठीतून. तर आजचा व्हिडिओ पण असाच इन्फॉर्मेटिव्ह आहे. तर आपण आता जर्मनीमध्ये जॉबची संधी ही सेरीज करत आहोत आणि या सेरीजचा आजचा पाचवा भाग आहे. तर आजच्या पाचव्या भागामध्ये आपण पाहणार आहोत क्राफ्ट्समनमधले जे प्रोफेशन्स आहेत ते कुठले आहेत आणि त्याच्या ॲव्हरेज सॅलरी काय असणार आहेत हे आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझे अगोदरचे व्हिडिओ पाहिले नाही आहेत या सेरीजमधले, जसं की अर्ज कसा भरावा, त्याबरोबरच हेल्थकेअरमधले प्रोफेशन्स कुठले आहेत आणि त्यांच्या ॲव्हरेज सॅलरीज काय असतात आणि ह्या सॅलरीज डिसाईड करण्यासाठी कुठले फॅक्टर्स असतात, तर ते फॅक्टर्स कुठले, त्याबरोबर जर्मन भाषा तुम्ही सेल्फ स्टडी याचा कसा करू शकता, हे सर्व व्हिडिओ जे आहेत तर हे नक्की पहा. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की आपल्या सर्वांनाच माहिती आहे, फार पूर्वीपासूनच जे कुशल कारागीर असतात, जसं की प्लंबर असू दे, पेंटर असू दे, इलेक्ट्रिशियन असू दे किंवा मेकॅनिक असू दे किंवा कुठलेही टेक्निशियन्स असू देत, यांच्या जॉब्सकडे थोडंसं कमी प्रतिष्ठेचं म्हणून पाहिलं जात होतं as compared with the white collar jobs, जसं की इंजिनिअरिंग असू दे, मेडिकल असू देत किंवा मॅनेजमेंट रिलेटेड जॉब असू देत. परंतु आता तसं अजिबात राहिलेलं नाही, कारण जर्मनीसारख्या देशामध्ये आहे आत्ता ब्ल्यू कॉलर जॉबसाठी खूप जास्त रिक्वायरमेंट, ह्यूज रिक्वायरमेंट आणि ह्या ज्या कॅटेगरीमधले जॉब्स आहेत तर यांच्या सॅलरीज इथे खूप चांगल्या आहेत, किंबहुना मी म्हणेन व्हाईट कॉलर जॉब इतक्याच आहेत किंवा त्यापेक्षा सुद्धा काही स्पेसिफिक जॉब्समध्ये खूप चांगल्या आहेत. तर या एपिसोडमध्ये आपण ह्याची रिक्वायरमेंट ह्यूज का आहे प्लस यांच्या सॅलरीज का चांगल्या आहेत तर याची कारणं आपण पाहणार आहोत आणि त्यानंतर यांच्या ॲव्हरेज सॅलरी किती असतात हे पण आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे इथे रिटायर्ड पॉप्युलेशन. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, इथं एक टेबल आहे. तर हा जो आहे तो पॉप्युलेशन बाय एज असा एक ॲव्हरेज सर्वे केलेला आहे. 2011 ते 2023 या ड्युरेशनमधला रिझल्ट आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही, साधारण 2023 मधली इथली पॉप्युलेशन जी आहे ते 8 कोटी आहे आणि जे 20 वर्षाखालील लोक आहेत ते 18.8 आहेत आणि 60च्या पुढे जे आहे तर ते बघू शकताय 22.6 असं त्यांचं पर्सेंटेज आहे. तर 8 कोटीच्या जर आपण 22% काढले तर साधारण एक 2 कोटी आपण असं धरूया. तर 2 कोटी लोक जे आहेत ते रिटायर्ड होतात, पण तेवढेच मार्केटमध्ये, जॉब मार्केटमध्ये एंट्री करतात का, तर नाही. पण हा जर रिझल्ट इन जनरल बघितला तर त्याच्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की इथे रिटायर्ड लोक जे आहेत ते प्रमाण जास्त आहे आणि त्या कम्पॅरिझनमध्ये जे यंग जनरेशन आहे मार्केटमध्ये काम करायला येणार आहे तर त्याचं प्रमाण सुद्धा कमी आहे. तर हे एक महत्त्वाचं कारण आहे इथे की आता जे स्किल्ड वर्कर्सची आवश्यकता जर्मनी या देशामध्ये आहे. बरोबरच आपण आता दुसरं कारण बघूयात. तर दुसरं कारण महत्त्वाचं म्हणजे इथे हे जर्मनीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री ज्या आहेत त्या खूप स्ट्रॉंग आहेत.
अशा जॉबसाठी इथे स्किल्ड वर्कर्सची आवश्यकता असते, जसं की वेल्डिंगमध्ये काम करणारे असू दे, प्लंबर असू दे, कार्पेंट्री असू देत किंवा आणखीन इतर जॉबसुद्धा आहेत. त्याबरोबरच सध्या जर्मनीमध्ये कन्स्ट्रक्शन जे बिझनेस आहेत ते पण खूप जास्त मोठ्या प्रमाणात आहेत आणि अशा कन्स्ट्रक्शनच्या जॉबसाठी सुद्धा ब्रिकलेअरचं काम करणारे असू देत किंवा कार्पेंटरिंग असू देत, या अशा स्किल्ड लेबर्सची खूप जास्त गरज असते. त्यासाठीच इथे आता जर्मनीमध्ये या जॉब्सची खूप ह्यूज रिक्वायरमेंट आहे आणि या जॉबसाठी इथे सॅलरीसुद्धा खूप त्याच पटीत चांगली आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय प्रोफेशन्स इन क्राफ्ट्समन आहेत. तर यामध्ये कुठले ट्रेड्स आहेत ते आपण पाहूयात. तर यामध्ये आहे इलेक्ट्रिशियन आहे, electrician in specialised in renewable energy आहे, हिटिंग टेक्निशियन्स आहेत, पेंटर्स आहेत, कार्पेंटर्स आहेत, brick oblique tile layer mason आहेत, प्लंबर्स आहेत आणि मेकॅनिक्स फॉर व्हेकल रिपेअरिंग आहेत. त्यामध्ये हेवी आणि लाईट जे काही सर्व प्रकारचे व्हेकल्स असतात त्याचे मेकॅनिक्स आहेत. नेक्स्ट कॉलममध्ये आहेत त्याचे लँग्वेजच्या लेवल्स रिक्वायर काय आहे. तर ऑलमोस्ट सगळ्या या क्राफ्ट्समनशिपसाठी A2 ही जर्मनची लेवल आवश्यक आहे जर्मन भाषेची आणि त्याच्यासाठीचा लागणारा कालावधी दिलेला आहे, साधारण 6 ते 7 महिने लागते ही भाषा शिकण्यासाठी. तर आपण अगोदर आता स्टार्ट करूयात फर्स्ट प्रोफेशननी. तर तुम्ही बघू शकता इथे इलेक्ट्रिशियन जो आहे तो इन अन ॲव्हरेज किती कमवतो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल. तर इलेक्ट्रिशियनची ॲव्हरेज सॅलरी आहे 59,436 युरो पर इयर. आवरली बेसिसवर पाहिलं तुम्ही तर आहे 28.58 युरो. तर एंट्री लेवलला पाहू शकताय तुम्ही आहे 43,051 युरो पर इयर आणि एक्सपिरियन्स असेल तर आहे 73.42 युरो. जसं की मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलंच आहे, जी एंट्री लेवलची सॅलरी जी आहे ती साधारण 1 ते 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असल्यानंतर आहे किंवा फ्रेशर पण असतात आणि ॲव्हरेज जी आहे ती साधारण 5 ते 6 किंवा 4 ते 6 वर्षाचा एक्सपिरियन्स असल्यानंतरची आहे. आणि सिनियर पोझिशनची जी सॅलरी आहे ती साधारण 8 किंवा 8पेक्षा जास्त म्हणजे 10 वर्ष वगैरे असा एक्सपिरियन्स असल्यानंतरची आहे. नेक्स्ट आहे इथे profession in renewable energy technician. तर त्यांच्यासाठीची ॲव्हरेज सॅलरी आहे 52,526 युरो पर इयर आणि आवरली बेसिस पाहू शकताय 25.25 युरो पर आवर. आणि नेक्स्ट असतो तो त्यांचा बोनस असतो. एंट्री लेवलला आहे 38,260 युरो आणि सिनियर ह्याच्यासाठी आहे 64,390 युरो. नेक्स्ट आहे प्रोफेशन हिटिंग मेकॅनिक्स. तर हिटिंग मेकॅनिक्सची ॲव्हरेज सॅलरी आहे 43,833 युरो पर इयर. आता हे हिटिंग मेकॅनिक्स सगळ्या प्रकारे लागतात, म्हणजे ऑफिसेसमध्ये, पब्लिक ह्याच्यात, हाऊसिंगमध्ये सगळीकडेच लागतात. तर यांची आवरली बेसिसवरती सॅलरी आहे 21.7 युरो पर आवर आणि एंट्री लेवलला आहे 32,686 युरो आणि सिनियर पोझिशनसाठी आहे 53,110 युरो. नेक्स्ट आहे पेंटर. तर पेंटरचं प्रोफेशन पण इथे खूपच चांगल्या पटीत सॅलरी आहे, तुम्ही बघू शकताय. तर ॲव्हरेज सॅलरी आहे पेंटरची इथे 46,884 euro per year आणि आवरली बेसिसवरती रेट पण खूप चांगला आहे, 22.54 युरो आणि एंट्री लेवलला आहे 34,722 युरो. कार्पेंटरची बघू शकताय सॅलरी तुम्ही, तर कार्पेंटर जो आहे तो इन अन ॲव्हरेज कमवतो 44,085 युरो पर इयर आणि एंट्री लेवलला बघू शकताय तुम्ही इथे आहे 32.649 युरो आणि सिनियर पोझिशनसाठी आहे 53.639 युरो. नेक्स्ट आहे ब्रिक मेसनमध्ये. तर ब्रिक मेसन म्हणजे हे कन्स्ट्रक्शन रिलेटेड जे काही असतात जॉब्स ते सर्वच, तर त्यामध्ये ॲव्हरेज सॅलरी आहे 54,188 युरो पर इयर, एंट्री लेवलला आहे 39,636 युरो आणि सिनियर पोझिशनसाठी आहे 66,317 युरो. तर नेक्स्ट प्रोफेशन आहे प्लंबरचं प्रोफेशन आहे की आत्ता सध्या बऱ्याचशा लोकांनी आपल्या इथे प्लंबर या जॉबसाठी सुद्धा खूप अप्लाय केला आहे किंवा इलेक्ट्रिशियन या जॉबसाठी सुद्धा केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय प्लंबरची ॲव्हरेज सॅलरी आहे 55,893 युरो, तर खूप चांगली सॅलरी आहे. आणि आवरली जर तुम्ही रेट पाहिला तर अगोदरच्या प्रोफेशन्सपेक्षा सुद्धा प्लंबर याच्यासाठीचा जे आवरली रेट आहे सॅलरीचा तो खूप चांगला आहे, 26.87 युरो पर आवर आणि एंट्री लेवलला आहे 40,656 युरो आणि सिनियर पोझिशनसाठी आहे 68,575 युरो. नेक्स्ट प्रोफेशन आहे ऑटोमोबाईल मेकॅनिक, म्हणजेच लाईट किंवा हेवी व्हेकलसाठी जे मेकॅनिक असतात त्यांचा जॉब आहे हा. तर इथे स्क्रीनवर तुम्ही पाहू शकताय, तर त्यांची ॲव्हरेज सॅलरी आहे 39,992 युरो पर इयर, एंट्री लेवलला आहे 30,106 युरो आणि सिनियर पोझिशनसाठी आहे 48,170 युरो. तर आवरली जर रेट पाहिला तर यांचा आहे 19.23 युरो पर आवर. तर ऑटोमोबाईल मेकॅनिकसाठी सुद्धा चांगली सॅलरी आहे. तर I hope अशा प्रकारे माझा आजचा व्हिडिओ आणि कंटेंट तुम्हाला आवडला असेल आणि क्राफ्ट्समन या कॅटेगरीमध्ये ज्या लोकांनी जॉबसाठी अप्लाय केलेला असेल तर त्यातल्या सर्वसाधारण ॲव्हरेज सॅलरी काय आहेत तर याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीजमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.